नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आवाज आज तुम्हाला थोडासा वेगळा येत असेल. तर आज आपल्या कापूस प्लॉटला जवळजवळ पासष्ट दिवस पूर्ण झालेत आणि तुम्ही मागे वाढ पाहू शकताय. मुळात मी तुम्हाला कॅमेराच असा पकडला आहे की तुम्हाला मागची स्थिती दिसू शकते. तर याच्यामध्ये तुम्हाला बोंड तयार झालेलं दिसते. पासष्ट दिवसामध्ये बोंड तयार होणं ही एक ओळख आहे आपण वेळेवर नियोजन केल्याची. याच्यामध्ये आपण काही फारसं जास्त फवारणीवर खर्च केला नाही आहे किंवा जास्त पैसे लावून किंवा जास्त व्यवस्थापन पण केलेलं नाही आहे. जे काही व्यवस्थापन केलं आहे हे सगळं तुम्हाला व्हिडिओसमोर दिलेलं आहे. आणि आज कंडिशनला तुम्ही पाहू शकताय, एका झाडाला जवळजवळ पन्नास ते साठ पाते पासष्ट दिवसामध्ये तयार आहेत आणि जवळजवळ नव्वद टक्के झाडांवर चार चार पाच पाच बोंड तयार झालेत, फुगवणीसाठी सुरू झालेत. दुसरं खत व्यवस्थापन आपण साधारणतः पंचावन्नाव्या दिवशी केले आणि आज पासष्ट दिवसामध्ये दोन वेळा पाणी दिले, कारण पाणी अजिबात नव्हतं, पाऊस अजिबात नाही आहे, त्यामुळं पाणी द्यावं लागलं. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला नक्की आता काय प्रॉब्लेम जाणवणार आहे आणि त्याच्यासाठी फवारणी काय घ्यायची. जर तुमचा कापूस हा प्रमाणापेक्षा कमी वाढलेला असेल तर कोणती फवारणी त्याच्यामध्ये ॲड करायची याची पण माहिती या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला देखील ऑन करा, म्हणजे आलेले व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, <clears throat> आता पासष्ट दिवसामध्ये आपली एवढी वाढ आहे, पण तुमची एवढी आहे का किंवा नाही आहे, नसेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता सगळ्यात पहिलं आत्ताच्या कंडिशनला प्रॉब्लेम काय जाणवतोय, तर जवळपास खूप जास्त प्रमाणात हीट पडते, दिवसभर ऊन आहे आणि या उन्हामुळं काय होतंय की पांढऱ्या माशीचं प्रमाण हे वाढतंय किंवा पिवळा मावा आपल्याला तर दिसायला लागला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक चांगली फवारणी करणं गरजेचं आहे. आता ज्यांना पिवळा मावा दिसत नाही, माझ्याकडं फक्त पांढरी माशीच आहे आणि अतिशय कमी प्रमाणात आहे, कारण नियोजन तेवढं चांगलं केलेलं आहे आणि फवारण्या फारशा जास्त घेतलेल्या नाहीत. निवडक फवारण्या, दोनच फवारण्या आत्तापर्यंत झाल्यात आणि आपण जेवढं जास्त फवारणीकडे वळू तेवढं अनकंट्रोल आपला प्लॉट राहतो. त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा, जर आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर पहिली गोष्ट कमी खर्च, योग्य स्प्रे योग्य वेळेला झाला पाहिजे. जर प्रॉपर वेळेला जर आपला स्प्रे झाला नाही तर त्याचा रिझल्ट मिळत नाही. परिणामी रिझल्ट जर मिळाला नाही तर फक्त खर्च वाढतो आणि झाड अशक्त पडतं. झाड हे सशक्त पाहिजे, त्यासाठी झाडावर शक्यतो तुम्हाला जेवढं होईल तेवढं झाडं सुधरवण्यासाठी प्रयत्न करा. आता तुम्ही मागे पहा, तर या झाडाचं खोड जर तुम्ही पाहिलं तर अगदी माझ्या अंग बोटाच्या अंगठ्यापेक्षाही जाड आहे पासष्ट दिवसामध्ये. म्हणजे याच्यावर आपण जे काम केलं आहे फक्त मातीवर काम केलं आहे, बाकी झाडाचा आपण विचार केला नाही, झाडाच्या फक्त रुटीन फवारण्यात चालू आहेत. तर आता याच्यामध्ये जो प्रॉब्लेम जाणवतोय पांढरी माशी आणि वाढ, याच्यासाठी जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे टाटा माणिक, ज्याच्यामध्ये ॲसेटामाप्रिड वीस टक्के हा कंटेंट आपल्याला पाहायला मिळतो किंवा आणखी बऱ्याच कंपन्यांच्या ॲसेटामाप्रिड आपल्याला पाहायला मिळतात. ॲसेटामाप्रिड हा थ्रिप्स असेल किंवा पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल यांच्यासाठी अतिशय इफेक्टिव्ह असा स्प्रे आहे, तर तुम्ही तो घेऊ शकता. टाटा माणिकचा साधारणतः पंधरा ते वीस मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण तो घेऊ शकतो किंवा ॲसेटामाप्रिड पावडर फॉर्ममध्ये जरी असेल तरी एक ग्रॅम प्रति लिटर ते दीड ग्रॅम प्रति लिटर एवढंच त्याचं प्रमाण आपल्याला वापरायचं आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला आणखी पण जास्त कीड पाहायला मिळत असेल, म्हणजे मावा असेल, तुडतुडे असेल, तर तुम्ही याला एकतर उलाला घेऊ शकता. जर तुम्ही ऑलरेडी उलाला पहिला दिला आहे तर परत उलाला देण्याची चूक करू नका, त्याच्याऐवजी लॅम्बडा सायलोथ्रिन घ्या. जर हे तुम्ही दोन्ही दिलेले असेल तर तुम्ही तिसरा एखादा कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये आणखी ॲड करू शकता. लक्षात ठेवा, जी फवारणी आपण पहिली अगोदर केली ती फवारणी परत रिपीट करायची नाही आहे, कधीच करायची नाही आहे. आणि कापूस पिकामध्ये तर अजिबात नाही. जोपर्यंत आपला कापूस जो आहे कमीत कमी ऐंशी दिवसाचा होत नाही तोपर्यंत हाय टॉक्झिक कीटकनाशकं कापूस पिकाला तरी वापरू नका. सगळे सांगत असतील की खूप स्ट्रॉंग आहे, हे खूप भारी आहे, याचे रिझल्ट्स खूप चांगले आहेत, याचं टॉप सोल्युशन आहे, पण लक्षात ठेवा कापूस पीक हे नाजूक पीक आहे. जोपर्यंत त्याच्या वयानुसार त्याला आपण त्याच्या कॅपॅसिटीनुसार जर औषधं दिले तर त्याचा आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. जर आपण त्याला हाय टॉक्झिक कीटकनाशक वापरले तर लक्षात ठेवा कमी वयामध्ये जी पानं आपल्याला लुसलुशीत कोवळे पाहिजेत ती रफ पडत चालतात. आता तुम्ही जर इथं पाहिलं तर अतिशय कोवळी पानं तयार आहेत. आता हे पांढरी माशीमुळं आणि रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असल्यामुळं आता थोडीशी कडक पडायला लागलीत. पण तुम्ही जर एक कपाशी जर पाहिली तर तुम्हाला एक कोवळेपणा त्याच्यामध्ये जाणवतो. पण जर तुम्ही क कमी वयामध्ये हाय टॉक्झिक कीटकनाशक वापरले, म्हणजे जसं की दुसऱ्याच फवारणीला तुम्ही जर प्रोफेक्स सुपर वापरले किंवा आणखी अपाचे वापरले, पोलीस वापरले, तर मग तुम्हाला त्या फवारणीनंतर आपली पानं जी आहेत रफ झालेली तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील, त्याच्यामध्ये तेज पाहायला मिळत नाही. त्यामुळं शक्यतो वेळेनुसार जी फवारणी आपल्या कंपल्सरी आपण देतो त्याच फवारण्या करा. आता टाटा माणिक किंवा ॲसेटामाप्रिड याच्यासोबत आपल्याला काय घ्यायचं आहे, जर तुमचं पीक साठ दिवसाचं आहे, पासष्ट दिवसाचं आहे, पण पाहिजे तेवढी वाढ नाही आहे आणि फुटवे पण थोडेसे कमी वाटत आहेत, पात्याला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो असं वाटतंय, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला gibberellic acid zero point zero zero one percent हे द्यायचं आहे. हे का द्यायचं आहे तर लक्षात ठेवा, जिब्रेलिक ॲसिड हा एक हार्मोन्स आहे, हा काही पी जी आर नाही आहे. अजून बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की पी जी आर काय आणि हार्मोन्स काय. हार्मोन्समुळे आपल्या झाडामध्ये बराचसा बदल करता येतो. काही हार्मोन्स असे पण आहेत की जे नपुंसक फळसुद्धा मेल फिमेलमध्ये कन्वर्ट करता येतं, म्हणजे एवढं काम हार्मोन्स आहे. त्यामुळं हार्मोन्स एक परफेक्ट टायमिंगला जर गेला तर त्याच्यामध्ये सुद्धा उत्पन्नात आपल्याला चांगल्या प्रकारे भर पाहायला मिळते. तर जी एचा जो स्प्रे आहे साधारणतः दीड ते दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. आणि याच्या वापरामुळे काय बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर पहिली गोष्ट याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपल्या पिकाची होणार आहे, म्हणजे वाढ होणार आहे. त्यासोबत पाते लागण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. पातेगळीसाठी सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. हे तीन चार काम आपल्याला या जी एपासून होणार आहे. त्यामुळं तुम्हाला तुम्ही बरंच ऐकलं असेल जी एमुळं हे होतं, जी एमुळं ते होतं, पण लक्षात ठेवा जे पीक अशा पिकाला जिथं जी एची गरज पडत नाही अशाच पिकांसाठी ते लागू होतं. बाकी जी ए प्रत्येक पिकासाठी चुकीचं काम हे करत नाही. त्यामुळं इथं आपल्याला जी एची फवारणी करायची आहे. जर तुम्ही जी ए ऑलरेडी दिलेलं असेल किंवा तुमची वाढ अपेक्षित आहे, कशाही प्रकारची कमी तुमच्या प्लॉटमध्ये जाणवत नाही आहे, जर फक्त तुम्हाला पात्याचा प्रॉब्लेम असेल तर अशा वेळेस तुम्ही टाटा मानिक किंवा ॲसिटामाप्रिडसोबत बोरॉनसुद्धा घेऊ शकता. आता हा झाला आपला एक डोस टाटा मानिक प्लस बोरॉन किंवा जी ए. आता याच्यामध्ये आणखी ॲडिशनल काय वापरता येऊ शकतं तर पहा, तुमच्या प्लॉटवर जर खूप जास्त प्रमाणात कीड असेल तर एखादा कीटकनाशकाची जोड त्याला आणखी द्यावी लागेल आणि जर नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साधारण एखादं टॉनिक जरी घेतलं तरी हरकत नाही. ज्या शेतकऱ्यांचा कापूस फक्त आणि फक्त वाढतच चालला आहे अशांनी साधारणतः दहा दिवसानंतर लिओसिन आणि झिरो बावन्न चौतीस याची फवारणी करा. यामुळे काय होईल की जी काही अतिरिक्त वाढ होते ती अतिरिक्त वाढ काही काळासाठी थांबेल आणि खाली पाते व्यवस्थित लागतील. आता तुम्ही इकडे जर पाहिलं तर आपण फक्त मातीवर काम केलं ना, आपले झाड जे आहेत तर अतिशय चांगल्या प्रमाणात वाढलेत, पातेसंख्या खूप चांगली आहे आणि पातेगळ अजिबात नाही आहे. आणि पातेगळ होऊ नये याच्यासाठी पाऊस नसल्यामुळं आणि पाण्याचा ताण पडू नये याच्यासाठी आपण ऑलरेडी पाणी दिले, त्यामुळं पीक अतिशय जोमात आहे. आणि एकंदरीत जर पूर्ण झाडाची वाढ जर पाहिली तर अतिशय समाधानी मी मानतो यावर्षी की सगळ्यात जास्त वाढ मला यावर्षी पाहायला मिळाली कमीत कमी दिवसामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही आणखी शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.